हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना तर हसायलाच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावी जाण्याचं ठरलं होतं, म्हणजे अचानकच ठरलं होतं, काही प्लॅनिंग वगैरे नव्हतं. 4 वाजता जायचं होतं आणि 2 वाजता कळालं, म्हणजे फायनल झालं की गावी जायचं आहे. अचानकच होतं, म्हणजे हे तर अचानकच होतं. कधी गावी जायचं असेल तर आमचं आधीच 8 दिवस किंवा त्या 15 दिवसांआधीच आमचं चालू असतं की जायचं आहे. मग त्या हिशोबाने तयारी वगैरे असते कधी. पण ह्यावेळेस ऑन the स्पॉटच ठरलं की जाऊयात. मग त्यामुळे खूप गडबड झाली आणि मला असं ऑन the spot नाही जमत. माझं खूप म्हणजे मला परफेक्ट लागतं, जे काही असेल, थोडं असेल जास्त असेल पण परफेक्ट लागतं. की चला आपण म्हटलं जाऊयात, कारण खूप दिवस झाले होते, 1 महिना झाला होता. तसं शिवांश नव्हता तेव्हा आमचं व्हायचं गावी जाणं 15 दिवसाला वगैरे, पण शिवांश झाल्यानंतर नाही होत जास्त, पण ट्रॅव्हलिंग पण आहे आणि मग बाईकवरती नको वाटतं. पण आता म्हटलं चला जाऊया. तर मग ती तयारी वगैरे, बॅग पॅकिंग वगैरे आणि घरामध्ये पण बरंचसं मी तसंच आवरायचं राहिलं होतं, म्हणजे सगळीच गडबड झाली. पण त्या एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये मी कसं ॲडजस्ट केलं आहे बॅग पॅकिंग वगैरे आणि घरामध्ये काय काय बघावं लागतं जाताना, सगळं असं व्यवस्थित ठेवावं लागतं, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही काय तयारी करता गावी जाताना, कशी करता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. This is the art and he is the artist. कळालं नसेल तर एक्सप्लेन करते. तर हा आहे पसारा आणि ह्या पसाऱ्याचा एकमेव सर्वेसर्वा आहे शिवांश. तर दिवसभर त्याला तेच काम असतं, अगदी प्रायोरिटी बेसवर आहे त्याचं ते काम, पसारा करायचं, आणि माझंही तेच काम आहे प्रायोरिटी बेसवर पसारा आवरण्याचं. दिवस कसा जातो कळतच नाही दिवसभर, आणि मला एकतर स्वच्छ राहायला आवडतं आणि दिवसभर त्यातच जातो. आणि त्यानंतर बॅग काढली जिच्यामध्ये कपडे भरायचे होते. ही जी बॅग आहे ही माझ्या खूप आठवणीतली आहे. ही बॅग हिच्यासोबत एक इमोशन जोडलं गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा मी लग्नाआधी ऑफिसला जायची तेव्हा मी ही बॅग घेतली. हरिसन्सची ब्रँडेड बॅग आहे ती. तेव्हा काहीतरी ती 1100 की 1200 रुपयांची होती. जेव्हा ती मी बॅग घरी घेऊन आले तेव्हा पप्पांनी मला विचारलं किती रुपयांची बॅग आहे, तर मी म्हटलं की ती 1100 रुपयांची की 1200 रुपयांची होती. तर पप्पा म्हटले अरे बाळा, मला ते अक्का बोलायचे, म्हणायचे एवढी मोठी बॅग घेतली आणि आता तुझं लग्न झालं तर, आणि नेमकं माझं तेव्हा लग्नाचं चालू होतं. जेव्हा पण मी ही बॅग बघते मला माझ्या पप्पांची आठवण येते, जे की आता नाही आहेत. त्यामुळे एक इमोशन जोडलं गेलं आहे त्या बॅगसोबत आणि मला खूप अटॅचमेंट वाटते ह्या बॅगसोबत. त्यानंतर मग मी कपड्यांच्या घड्या वगैरे घालायला घेतल्या जे गावी घेऊन जायचे होते.
एवढं सगळं ह्या एका बॅगमध्ये भरायचं होतं. हा सगळ्यात मोठा टास्क असतो माझ्यासाठी ह्या बॅगमध्ये भरायचा, पण ॲडजस्ट करावं लागतं. हे थोडंफार घेतलं होतं कुठे बाहेर जायचं झालं तर एखाद्या दिवसासाठी म्हणून, तर मग ही थोडंफार घेऊन ठेवलं होतं. शिवांश आहेच आणि मग शिवांचं पण लागणार होतं पावडर वगैरे, गंध वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी लागतातच. एवढंच सामान असतं माझं नेण्यासाठी. आणि ही माझी पर्स जी मी कंटिन्यू माझ्यासोबत नेहमी घेऊन जाते गावी, कारण कधीही काही डॉक्युमेंट्स लागतात माझ्या सासऱ्यांना, त्यामुळे ती कंपल्सरी असतेच. ब्रश वगैरे, टूथपेस्ट शिवांचे, आमच्या तिघांचेही. आणि ह्यांचं पॅकिंगही मलाच करावं लागतं. हे कपडे वगैरे बघताय तुम्ही, मी जे घेईल तेच घालतात ते. ह्यांचं असं काही नसतं की हे घेतलं मग तेच घातलं गेलं पाहिजे वगैरे, काहीच नसतं. तर आता हे सगळं एका बॅगमध्ये भरायचं आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, आठवून आठवून एक एक भरावं लागेल. जरी एक दिवसाचं जाणं असलं तरी पण मला ते घ्यावंच लागतं, नो इश्यू, कारण शिवांश लहान आहे, कधीही कुठल्याही गोष्टी लागतील. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्याची औषधं सगळीच घेते. कधीही काहीही होतं लहान मुलांना, सर्दी खोकला वगैरे काही, तर हे आहे शिवांची औषधं तुम्ही बघताय, याच्यामध्ये सगळी आहे, सर्दीची आहे, खोकल्याचं, उलटीचं वगैरे सगळं सगळं लागतं बाबा. लहान मुलं असलं की खूप असतं. तर बरं झालं लक्षात आलं माझ्या औषधं घ्यायचं. आता हे सगळं एका बॅगमध्ये भरायचं ह्या. चला तर स्टार्ट करूया बॅगमध्ये भरायला. त्यानंतर मग बॅग भरायला घेतली तर शिवांश बघता इथे पण शिवांश आहेच, त्याला सगळ्याच कामांमध्ये मदत करायची असती. तो मदत कमी पण कामच वाढवून ठेवत असतो, सगळीकडे त्याची गडबड गडबड असते. चला तर मी पॅकिंग करून घेते पटापट आणि कसं ॲडजस्ट केलं हे मी तुम्हाला नंतर दाखवते. तर शिवांचे ह्याच्यामध्ये कपडे ठेवले होते आणि ही टोपी वगैरे थंडीचीही घेतली होती आणि ऊन लागू नये म्हणून ही घेतली होती, कारण की गावी थंडी असू शकते मे बी अजून थोडीफार, त्याच्यामुळे नको ऐन वेळेला नको म्हणून ही दोन्ही कॅप घेतल्या होत्या मी त्याच्या. नंतर हे चार्जर आहेत आमच्या दोघांचेही आणि हे बाकीचं थोडंफार सामान जे ते तुम्ही पाहिलंच होतं, म्हणजे थोडंफार मेकअपसाठी लागणारं <laughs> सामान आहे शिवांचं आणि माझं. आणि ह्याच्यात शिवांची औषधं आहेत जी की मस्ट आहेत. कसा एक ड्रेस एक्स्ट्राचा घेतलेला आहे आणि आता एक घालायला ठेवलेला आहे जाताना, कारण माझ्या बऱ्याचशा साड्या आणि ड्रेस गावीच असतात, कारण खूप जाणं होतं आमचं नेहमीच, त्यामुळे नको असं की प्रत्येक वेळेस घेऊन जायला वगैरे, म्हणून ते मी ऑलरेडी तिकडेच काही कपडे ठेवते, मग लागतातच तिथेही लागतातच, कारण जाणं होत असतं त्यामुळे. आणि हे माझं फेसवॉश इकडे पडलं आहे, तर चला पटापट पटापट आवरून घेते ब्रश वगैरे आमचे. आणि आता हे सगळं एवढ्याशा बॅगमध्ये ठेवायचं हे एक टास्कच आहे माझ्यासाठी, पण चला करूयात काहीतरी पटापट पटापट पटापट.
शिवांश पण मला पॅकिंगमध्ये मदत करत असतो नेहमीच. त्याला तर सगळ्याच गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असतं. कसं पिशवीमध्ये भरतोय सगळं सामान. आता माझ्याकडे पाऊच वगैरे नाही आणि जो आहे तो बॉक्स तो काय मी या बॅगमध्ये ठेवू शकत नाही, त्यामुळे हीच पिशवी घेतलेली मी आमचं सामान ठेवायला. बघताय तुम्ही. आणि शिवांची गडबड ती असतेच नेहमी. चला, तर शिवांशने पॅक केले. Thank you बाळा.
Thank you.
Welcome बोलायचं, बोल. येस. फायनली बॅग भरून झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे आमचं थोडं मेकअपचं माझं सामान आणि चार्जर वगैरे आणि शिवांची औषधं ठेवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्यांचे आणि माझे कपडे ठेवलेले आहेत. आणि हा पूर्ण लास्टचं जे आहे कंपार्टमेंट बॅगचं ते शिवांसाठी आहे, त्याचेच कपडे असतात ह्याच्यामध्ये. आणि सिक्रेटवाला कप्पा असतो बॅगचा, त्याच्यात आहे माझी पर्स जी की थोडीशी दिसतीये तुम्हाला. तर असं असतं माझं पॅकिंग नेहमीच ॲडजस्टेबल. आता एक तर शिवांचा सोप संपलेला आहे, म्हणजे संपतच आलेला आहे, त्यामुळे मी तो काय घेतला नाही. जाताना मी मेडिकलमधनं घेईल त्याचा सोप. बाकी सगळं घेऊन झालेलं आहे. आणि आता पाण्याची बॉटल वगैरे ते नंतर भरून ठेवेल. तर ही झालेली आहे माझी बॅगची पॅकिंग. सगळं काही भरून ठेवलेलं आहे, लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. एखादं काही विसरलं असेल तर ते नंतर लक्षात येईल आणि तेव्हा जाताना मी ते भरेल. शिवांचं काय डान्स चालू आहे बघू शकता तुम्ही. तो खूप एक्सायटेड असतो गावी जाताना आणि त्याला सांगितलं ना की गावी जायचं, त्याची खूप एक्साइटमेंट असते. बघताय तुम्ही. तर हा आहे माझा मनी प्लांट. तर त्यालाही म्हटलं थोडंसं पाणी घालून घेते, कारण 1-2 दिवस काय पाणी टाकणं होणार नाही. कशाला हवंय पाणी? टाकलं बाळा आता मी पाणी. ही जी बाल्कनीमध्ये माझी तुळस आहे आणि खूप तुळशी उगल्या तिथे, त्यांना पण मी सकाळी पाणी घातलं आहे, पण आत्ता पण जाते म्हणून थोडंसं घालून घेते. आणि हे माझं आहे, याच्यात तुळस पण उगली आहे आणि गुलाबाचं झाड पण, पण ते काय टिकलं नाही. मी जास्त काही झाडं ठेवलेलीच नाही आहेत, कारण माझं नेहमी गावी जाणं होतं, मग त्यांना पाणी वगैरे घालायला नाही पॉसिबल होतं आणि ती बरीचशी जळून जातात. त्यामुळे मी आता 2 दिवसासाठी चाललो आहे, तर आता एक्स्ट्राचं पाणी घालून घेते त्यांना. त्यानंतर मी आणि शिवांशनी तयारी करायला घेतली, कारण ह्यांचा यायचा टाईम झालाच होता, 4 वाजतच आले होते. नंतर मी शिवांशला मी पण फेसवॉश वगैरे करून घेतलं आणि शिवांशचे कपडे वगैरे चेंज केले, त्याचीही तयारी करून ठेवली. त्याची मस्ती चालूच असते, तो कपडे घालतोय तरी पण उड्या मारतच होता. त्याचं काय बंद नसतात हातपाय दिवसभर आणि बडबड कंटिन्यू चालूच असते. त्या काहीतरी करतच असतो तो, मला तोंडामध्ये बोट घाल हे ते काहीतरी चालूच असतं. त्याच्यानंतर मग मी थोडंसं पावडर वगैरे लावून घेतली आणि माझी टिकली लावून घेतली आणि मग थोडंसं लिप बाम वगैरे लावून माझी तयारी करून घेतली.
आणि माझे मग हेअर्स वगैरे करून घेतले. तोपर्यंत हे येतच होते, ह्यांचा टाईमही झाला होता. मग हे आले, 4 वाजलेच होते घड्याळामध्ये. आणि शिवांशला खूप आनंद होतो, आल्या आल्या तो जाऊन त्याच्या पप्पांना जाऊन चिकटतो, त्याला खूप छान वाटतं. नंतर ह्या कुंड्या मी ड्राय बाल्कनीमध्ये आणून ठेवल्या होत्या, कारण इथे ऊन थोडंसं कमी येतं आणि थोडासा उद्या भेटू म्हणा, परवा भेटू म्हणावं. <laughs> चला बाय केलं तू कल्पेशला? कल्पेशला बाय केलं का? हां, बाय बाय, चल चल. त्यानंतर शिवांचं कल्पेशला बाय वगैरे करून झालं. मी झाडू घरामध्ये आणून ठेवलं. असं म्हणतात की लक्ष्मी जाताना बाहेर ठेवू नये, मग मी घरात आणून ठेवलं. नंतर मग MNGLचं कनेक्शन बंद करून घेतलं. आणि मी गावी जाताना ते मी बंदच करून जाते. आणि नंतर फिल्टरचे वगैरे स्विच वगैरे चालू आहेत का ते बघितले, मग बंदच होते ते सगळे स्विच बंद करून घेतले किचनचे वगैरे. आणि जे काही बटन्स वगैरे कधी कधी विसरून लाईट राहून जातात चालू, त्यामुळे मी बंद करून घेतलं सर्वच. की सगळं मी बंद करून ठेवते. ते शिवांशने TV चालूच होता, TVचे वगैरे लॉक सगळं बंद करून घेत होती. सर्व आवरलंच होतं आणि आता निघायचंच होतं. मग मी देवाला नमस्कार वगैरे केला आणि नंतर बॅग वगैरे घेतली आणि निघताना स्कार्फ बांधून घेते, कारण तो खूप धूळ असते रोडने वगैरे रस्त्याने, त्यामुळे मग मी स्कार्फ बांधून घेतलं. घरातच स्कार्फ बांधून घेतलं होतं आणि आता निघणारच होतो आम्ही त्याच्या. आणि शिवांचे शूज इथे सोफ्यावरती पडले होते, त्याने त्याचे ते शूज घेतले आणि तो पप्पांकडे गेला, त्याच्या पप्पांकडनं घालून घेत होता तो आणि तो मला काहीतरी बडबड करतच होता. नंतर आम्ही आलो आणि पार्किंग एरियामध्ये आलो जिथे बाईक लावलेली आहे. शिवांश आधीच येऊन पोचला होता तिथे पण. आणि नंतर त्याची चढायची गडबड चालू होती, मग यांनी मग पुसून घेतली थोडीशी गाडी, खूप धूळ असते. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आमच्या ह्या पार्किंग एरियामध्ये सोसायटीच्या जाण्यासाठी निघालो होतो. तर पुढे आल्यानंतर आज जरा लवकर निघालो होतो. लवकर म्हणजे तरी पण 4:45 वाजलेच होते. ट्रॅफिक होतं थोडंसं, या वेळेला खूप जास्ती नसतं. पुढे रस्ता मोकळाच होता, पण इथे थोडंसं ट्रॅफिक होतं. आणि मग नंतर पुढे जाऊन स्कार्फ वगैरे बांधून घेतलं होतं. शिवांश काय आज कॅप घालून दिलीच नाही त्यांनी, तो नकोच म्हणत होता. मस्त थंड हवा खात होता जीभ बाहेर काढून वगैरे. आणि छान रस्ता असा मोकळा होता, नाही तर नेहमीच गर्दी असते. पुणे आणि गर्दी ह्याचं समीकरण काही कधी सुटणारच नाही. पण आज जरा बरं वाटत होतं, कारण ट्रॅफिक नव्हती आणि रस्ता मोकळाच होता. आणि हे आहे हॉटेल तुलसी प्युअर व्हेज, जे की राजगुरुनगर आणि चाकणच्या मिडल पॉईंटला आहे. इकडची टेस्ट खूप छान असते आणि गर्दी पण नेहमीच असते इकडे. आणि इकडची मिसळ मला खूप आवडते, मी नेहमी ट्राय करते. तुम्ही कधी आलात तर नक्की ट्राय करा, खूप छान आहे. आणि हा आहे राजगुरुनगरचा बायपास. आणि ह्या बायपासमुळे बरीचशी ट्रॅफिक कमी झाली आहे तिकडची, नाहीतर खूप वेळ लागायचा, ट्रॅफिक व्हायचं जाम आणि सगळंच मग खूप लेट व्हायचं जायला.
त्या बायपासला खूप छान असं पेंटिंग केलेलं आहे. शिवांश तर खूप आवडीने बघत असतो ह्या पेंटिंग्स. त्याच्यावरती असे छान छान चित्र वगैरे काढलेले आहेत, मस्तच आहेत. आणि आज आम्ही जाणार होतो पाबळवरून, कारण मंचरला तिकडेही रोडचं काम चालू आहे, त्यामुळे फुल ट्रॅफिक जाम ट्रॅफिक असते. लास्ट टाईम तर आमचं 1-1.5 तास त्या ट्रॅफिकमध्येच गेला होता, त्यामुळे आम्ही आज इकडनंच जायचं ठरवलं होतं. पुढे आल्यानंतर मग गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं, मग त्याच्यासाठी थांबलो. पेट्रोल वगैरे टाकून घेतलं गाडीमध्ये. मला तर पेट्रोल आणि रॉकेलचा स्मेल खूप आवडतो, छानच येतो त्याचा वास. तुम्हाला आवडतो का नक्की सांगा. तर पुढे आल्यानंतर, खेडच्या पुढे आल्यानंतर हा एक पॉईंट आहे, खूप छान पॉईंट आहे. ते फोटोज काढायला किंवा प्री वेडिंग शूटसाठी बरीच लोकं येतात. तुम्ही जर या रोडने कधी आलात तर नक्की फोटोशूट करा, छान फोटो येतात. आणि ही छान फुलं बघताय, सगळ्या डोंगरावरती ही फुलं पसरली होती, खूपच छान वाटत होती ती फुलं. आणि गाडी जरा स्लोच चालू होती, त्यामुळे त्यांना पुढे एक गॅरेज दिसलं म्हणून तिथे गाडी थांबवली आम्ही. तर बघूयात काय प्रॉब्लेम आहे म्हणून. तर तो माणूस ॲक्च्युली तिकडेच बिझी होता आणि ह्या दोघांचंच चालू होतं चेक करायचं हवा वगैरे आहे की नाही. आणि शिवांश ह्याच्यामध्ये एक्सपर्टच आहे. आणि जेव्हा चेक केलं त्याने तर कळालं की ह्याच्यामध्ये 3 पंक्चर आहेत गाडीमध्ये. तर तो बोलला, त्याने काहीतरी 210 रुपये सांगितले पंक्चरचे. तर हे बोलले लगेच काही गरज नाही, कारण ट्यूबलेस टायर होता त्याच्यामध्ये. तर हे बोलले की जाऊया नंतर जाऊन टायरच चेंज करूया, सध्या तरी ओके आहे. मग चालून घेतलं आणि तसेच आम्ही निघालो गाडी घेऊन, पुढे आलो. आणि पुढे लगेचच पाबळ आलं होतं. तुम्ही पाहू शकता पाबळ 0 किलोमीटर. आणि इथे आहे फेमस वडापाव, नऱ्हेंचा फेमस वडापाव. जेव्हाही आम्ही या रस्त्याने येतो, पाबळकडनं जातो, तेव्हा नेहमी इथे थांबतो. खूप छान वडापाव आहे, टेस्टही खूप छान आहे. बसायला वगैरे आहे जागा ठीकठाक, कारण अगदी रोडच्या साईडलाच आहे, पण टेस्ट खूपच सुंदर आहे. वडापाव बघू शकता तुम्ही, 3-4 प्रकारच्या चटणी आहेत इथे आणि खूप टेस्टी आहे. कधी या रोडने आले तर नक्की ट्राय करा, खूप छान वडापाव आहे. ह्यांनी तर केचपसोबतच खाल्ला, मी सगळ्या चटणी ट्राय केल्या, शिवांशने पण केचपसोबतच खाल्ल्या. आणि बऱ्यापैकी टाईम झाला होता, अंधार होतच आला होता, थोडा दिवस मावळतच आला होता. त्यानंतर आम्ही आलो होतो खडकवाडीमध्ये, कानिफनाथ हॉटेल आहे, तिकडची भेळ आणि लाडू फेमस आहेत. आणि हे नेहमी घेऊन येतात तिकडची भेळ आणि लाडू, यांना आवडते, पण मला ठीक वाटली टेस्ट. आणि लाडू तर काय मी कधी ते ट्राय नाही केले, मला गोड आवडत नाही जास्ती. त्यानंतर मग निघालो आता जाण्यासाठी. बऱ्यापैकी अंधार झाला होता, होत आला होता अंधार, आणि 7 तर वाजलेच होते आणि बरंच लांब जायचं होतं अजून आम्हाला. नंतर आम्ही आलो पंचतळ्यावरती. आमच्या घरापासून खूप थोड्या अंतरावर आहे पंचतळे. छान अशी लायटिंग वगैरे होती. जवळ आलो होतो तर छान वाटत होतं की आलोय बाबा आता घराजवळ. आणि पुढे जाऊन हे आलं आहे आमच्या गावातलं मंदिर.
पांडुरंगाचं मंदिर आहे छान, हरिपाठ वगैरे चालू असतं संध्याकाळी तिथे मस्त. आणि हे आलं होतं फायनली आमचं घर. बघताय तुम्ही समोरचं हे घर आमचं आहे. आम्ही येणार होतो हे घरी माहीतच नव्हतं, त्यामुळे शिवांशला बघून बाबा एकदम सरप्राईजच झाले की आम्ही अचानकच आलो होतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.